नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या मराठी स्टोरीटेलर S K या चॅनलमध्ये. काही कथा फक्त ऐकण्यासाठी नसतात, त्या आपल्या मनात खोलवर रुतून बसतात आणि आपल्यासोबतच प्रवास करतात. आज आपण नारायण धारप यांच्या अशाच एका थरारक आणि गूढ कथेच्या जगात शिरणार आहोत, जिथं विज्ञान आणि तर्क संपतात आणि मग सुरू होतो दैवाचा आणि अलौकिक शक्तींचा खेळ. या कथेचा नायक शांततेऐवजी एका अनामिक भयाचा सामना कसा करतो ते पाहूयात. चला तर मग सज्ज व्हा या गूढ प्रवासासाठी. माणसाचे सर्व उपाय हरले म्हणजे मग माणूस शेवटी दैवाधीन होतो. अगदी डॉक्टर सुद्धा याला अपवाद नाहीत. मिलिंदची शारीरिक तक्रारी जेव्हा कोणत्याही उपायाने कमी होईना तेव्हा शेवटी डॉक्टरांनी सर्व औषधे बंद केली होती. आता तुझ्यात कोणताही दोष नाही, निदान बाह्य उपचाराने बरा होण्यासारखा कोणताही दोष नाही, ते म्हणाले. हे तुझं दचकणं, जीव घाबरा होणं, अंगाचा थरकाप होणं या सर्व शरीराला लागलेल्या सवयी आहेत. मी खोलात काही जास्त शिरत नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव. आसपासचं वातावरण बदललं की हा त्रास सगळा कमी होईल. अगदी वेगळ्या वातावरणात जा, निसर्गच आता तुझ्यातले दोष घालवील. डॉक्टरांचे इतर सर्व तो जसं बिनतक्रारी ऐकत आला होता तशीच हीही गोष्ट त्याने स्वीकारली. काहीही करावं, पण मागची ही ब्याद एकदा संपवावी अशा अवस्थेत तो येऊन पोचला होता. काही एका अवस्थेनंतर मनुष्य उपचारांना तर्काची किंवा कार्यकारण भावाची कसोटी लावेनासा होतो. अंगारे, भस्म, ताईत, गंडेदोरे हे सर्व याच प्रकारातले उपचार आहेत. म्हणजे ते शेवटी यशस्वी होत नाहीत असे नाही, पण त्यांची परिणामकारकता सुसंबद्ध विचारांनी स्पष्ट होत नाही एवढंच. ज्या गावात मिलिंद येऊन राहिला होता त्याचं नाव महत्वाचं नाही, आपण त्याला मानगाव म्हणू. त्याच्या मित्राच्या मित्राचा एक जुना वाडा तिथे होता. भाड्याचा प्रश्न नव्हता, उलट वाड्यात राहायलाच कोणीतरी हवं होतं. दिवे तरी लागतील, झाडलोट होईल, चोरा चिलटांपासून घर सुरक्षित राहील, यासाठी जमदग्नी नावाच्या एका कुटुंबाला अर्धा वाडा वापरायला दिला होता. बाकीचा अर्धा भाग रिकामा होता. हे जमदग्नी कसे आहेत मला माहित नाही, कुटुंबात किती जण आहेत हेही मला माहित नाही, त्याचा मित्र त्याला सांगत होता. तो गृहस्थ स्वतः पस्तीशीच्या आसपास असेल. कोणाची तरी चिठ्ठी घेऊन माझ्याकडे आला होता. ग्रामपंचायतीचे सर्व कर भरण्याच्या अटीवर मी त्याला जागा वापरायला दिली आहे. त्याला पत्र लिहितो म्हणजे तो बाकीचा भाग साफसूफ करून ठेवील, तुला शांतता मिळेल. फक्त जेवणा खाण्याची व्यवस्था मात्र तू तुझी पहा. या जमदग्नींच्याकडे जमलं तर फारच छान, नाहीतर गावात एखादी मराठा खानावळ असेल तिथे तुला जेवण घ्यायला हवं, ते मात्र तुझं तू जमवून घे. अशी व्यवस्था झाली होती. मग गाड्यांची चौकशी, रजेचा अर्ज, मंजुरी आणि गाडीतला प्रवास.
मिलिंद आता मानगाव स्टेशनच्या फलाटावर उभा होता. तो आणि त्याच्याबरोबर उतरलेले आणखी चार पाच प्रवासी. गाडी निघून गेली होती. स्टेशन मास्तर आणि पोर्टर आपापल्या खोल्यांत गेले होते. सावरलेले प्रवासी सामान खांद्यावर टाकून आपापल्या वाटेने निघून गेले होते. फलाटावर मिलिंद एकटाच उभा होता. दिवे लागण झाली होती. फलाटाच्या दोन्ही टोकांवर दिवे एव्हाना लागलेही होते. या क्षणी मागे उजळत्या आकाशाची पार्श्वभूमी असल्याने त्यांच्या फिक्कट ज्योती जराशा विसंगतच वाटत होत्या. मोकळ्यावरून वाहत जाणारा वारा अपरिचित अंगावर एक शहारता रोमांच आणणारे गंध घेऊन येत होता. लांबच लांब पसरलेल्या रिकाम्या फलाटावरून घोंगावत जात होता. कागदाचे कपटे, पालापाचोळा, गवताची पाने हे आणि असले पदार्थ आपल्या भिरभिरत्या अंगुलीने क्षणभर उचलून धरीत होता. पाहून होताच पुन्हा वारेवर सोडून देत होता. त्याला हवं होतं ते जणू सापडलंच नाही. असं करत घोंगावत तो दूर निघून गेला. गाव स्टेशन पासून दोन फरलांगाच्या आतच होता. रस्ता एकच होता. स्टेशन पासून निघणारा, गावापाशी संपणारा. त्याच्या मित्राच्या घराची चौकशी मिलिंदने स्टेशन मास्तरांपाशी केली. हो हो, तो वाडा सहज सापडण्यासारखा आहे. तिथे कोणाला भेटायचं होतं? भेटायचं नाही, मी स्वतःच काही दिवस तिथे राहायचा विचार करीत आहे. एक मोठी चमत्कारिक नजर. गावात काही व्यवहाराचं, जमिनीचं काम आहे का? नाही नाही, मी केवळ हवा बदलासाठी आणि विश्रांतीसाठी येथे आलो आहे. तीच ती मगाची चमत्कारिक नजर. मग खांदे उडवून त्यांनी मिलिंदला खुणा सांगितल्या. पाच सातशे घरांमध्ये त्याला तो वाडा खुणा न सांगताही सापडला असता. खोपटांची वाडी संपली आणि मातीची घरं लागली. गाव लागलं. विजेचे खांब उभे होते, पण विजेचे दिवे लागले नव्हते. घोडं कुठं पेंड खात होतं देवालाच माहीत. सध्या तरी प्रकाश तेलाच्या दिव्यांचाच होता. लाकडी खांब, त्याच्यावर अष्टकोनी काचेचा सांगाडा, त्यात मिणमिणणारी ज्योत. खालचा रस्ता जेमतेम आठ फुटी होता. दोन्ही बाजूंना खोल उघडी गटारं होती. मिलिंद रस्त्याच्या मध्यरेषेवरून चालला होता. वाटेत एक चौक लागला. चौकात पिंपळाचा पार होता. पारावर गावकरी मंडळीचा अड्डा बसला होता. मिलिंद जवळ येताच त्यांचे आवाज एकदम थांबले. गावात येणाऱ्या पाहुण्यांकडे ते सर्व कुतूहलाने पाहत होते. त्यांच्याकडे एकच नजर टाकून मिलिंद पुढे गेला. तो वीस पंचवीस पावलं गेल्यावर मग त्यांच्या गप्पा पुन्हा एकदा सुरू झाल्या. एक जरा नीटनेटकं दार दिसलं. त्यावरचं नाव वाचता त्याला हे नीटनेटकेपणाचं रहस्य समजलं. तो डॉक्टर मुळे यांचा वाडा व दवाखाना होता. मिलिंदला सांगितलेल्या खुणांपैकी ही एक होती. आता पुढच्या चौकात उजवीकडे वळून मग डावीकडच्या तिसऱ्या वाड्यापाशी थांबायचं, कारण तोच त्याच्या मित्राचा वाडा होता. डावीकडच्या तिसऱ्या वाड्याचा भला मोठा दरवाजा बंद होता. मिणमिणत्या दिव्यांचा प्रकाश दारावरच्या मोठमोठ्या खिळ्यांची बोथट टोकं अस्पष्टपणे चमकत होती. मिलिंद काही क्षण मोठ्या पायरीवरच उभा राहिला. स्टेशन मास्तरांची चमत्कारिक नजर त्याला आठवत होती.
कडीकडे जाणारा त्याचा हात वाटेत अडखळला तर नवल नाही. पण मग त्याने कडी वाजवली. दोन मिनिटे वाट पाहून आणखी एकदा मोठ्याने वाजवली. आतून अस्पष्ट आलो अशी हाक आली. फरशीवर अनवाणी पावलांचा चटचट आवाज आला. दारामागचा मोठा अडसर सरकावल्याचा आणि कडी काढल्याचा आवाज आला. मग तो मोठा दरवाजा कुरकुर करीत उघडला. मध्ये प्रकाशाची चीर आली. ती मोठी मोठी होत गेली. मग दरवाजा संपूर्ण उघडला. हातात कंदील घेऊन कोणी गृहस्थ दारात उभे होते. कंदील वर करून त्याच्या प्रकाशात मिलिंदकडे पाहत होते. अंधाराला सावरलेल्या मिलिंदच्या डोळ्यांना कंदिलाचा प्रकाशही दीपविणारा वाटला. दिव्यामागे काहीच दिसू शकत नव्हतं. तुम्ही जमदग्नी का? मी मिलिंद आहे, तो शेवटी म्हणाला. वाड्याचे मालक माझे मित्र आहेत. त्यांच्याकडून तुम्हाला एखादं पत्र आलं आहे का? हो, मिळालं आहे. किंचित थांबवून मग दारातल्या गृहस्थाने कबुली दिली. मीच मीच जमदग्नी. या, आत या. जमदग्नी मिलिंद आत येईपर्यंत थांबले. मग त्यांनी दार लावलं, कडी घातली, अडसर सरकवला आणि आत परतत ते म्हणाले, चला. त्याच्या मागोमाग चालता चालता मिलिंद आसपास नजर टाकीत होता, पण खालच्या ओबडधोबड फरशीकडेच त्याला जास्त लक्ष द्यावे लागत होते. इतरत्र पाहायला वेळच नव्हता आणि कंदिलाचा क्षीणसर प्रकाश फार लांबपर्यंत पोहोचतही नव्हता. डावीकडची विहीर दिसली. विहिरीवर रहाट होता. त्याची अजस्त्र सावली वाड्याच्या भिंतीवर पडली होती. हलत होती, लहान मोठी होत होती, मागे मागे सरकत होती. मग एक दोन झाडं दिसली. मग अंगण संपलं. ओसरीच्या पायऱ्या लागल्या. त्या चढून वर गेल्यावर जमदग्नी थांबले. मिलिंदही थांबला व समोर पाहू लागला आणि आणि प्रथमच त्याला सौ जमदग्नी दिसल्या. पातळाच्या पदरावरून त्याची नजर वरवर जात त्यांच्या चेहऱ्यावर पोचली होती. ती तिथेच थबकली त्यांच्या डोळ्यांवर. काळेभोर डोळे विस्फारलेले आणि त्यांच्यात एक व्याकुळ अगतिकता. भीती, भीती, सर्वक्ष भीती. मिलिंदला पाहिल्यानंतर मगच त्या भीतीची त्यांच्यावरची पकड ढिली झाली. मग त्याला समजले की त्यांनी चेहरा, मान आणि हात आवळून धरले होते. तो ताण आता गेला. सौ जमदग्नींनी एक खूप मोठा श्वास सोडला. ओसरीवर दोन तीन लाकडी खुर्च्या होत्या. त्यापैकी एकीकडं जमदग्नी जात म्हणाले, मालकांचं पत्र आलं होतं ना, तेच हे मिलिंद जोग. काही दिवस राहणार आहेत वाड्यात. मग मिलिंदकडे वळून, ही माझी पत्नी उमा, या ना, बसा. आणि आता कुठे मिलिंदनी हातातली ती जड झालेली सुटकेस खाली ठेवली आणि प्रवासाने शिणलेलं, चालून थकलेलं शरीर एका खुर्चीत लोटलं. यासारखं सुख त्याने कितीतरी दिवसांत अनुभवलं नव्हतं. आता तो उमाबाईंकडे जरा स्वस्थ चित्ताने पाहू शकत होता. त्या आता तिशीच्या आसपास असतील. तरुणपणी त्या खचितच सुंदर असल्या पाहिजेत, अजूनही असतील. पण त्यांचा चेहरा एका कठीण साच्यात गोठल्यासारखं वाटत होता. स्त्रीत्वाला न शोभेल अशा खोल रेषा दोन्ही गालांवरून खाली आल्या होत्या. ओठ वाजवीपेक्षा जास्त घट्ट मिटले जात होते. मगाशी ज्या भयाच्या भावनांचा अतिरेक झाला होता तीच ही भावना चेहऱ्यावर गोठली होती. ही एक गोष्ट आणि दुसरी गोष्ट ध्यानात येत होती ती म्हणजे उमाबाईंना दिवस गेले होते. त्यांची डिलिव्हरी फार दूर नसणार असा त्याचा तर्क होता. उमा, चहा टाकतेस का? मिलिंद थकलेले आहेत. आणि मग मिलिंदकडे वळून, चला तुम्हाला तुमचा भाग दाखवतो. पण दिवा आणला आहेत का तुम्ही बरोबर? नाही. बरोबर आहे. तुम्हाला कल्पना नसणार. ठीक आहे. आजचा दिवस माझा कंदील वापरा, मग उद्या बघा विकत घ्यायचं. ओसरीवरून जमदग्नी चालले होते. त्यांच्या मागोमाग मिलिंद चालत होता. आठ नऊ खणी ओसरीच्या टोकाला दार होता. दारातून वर लहानसा जिना गेला होता. मिलिंद चाचपडत पावलं टाकी त्यांच्या मागोमाग वरती गेला. खालच्या ओसरीवर वर माडी होती. माडीच्या अंगाला तीन खोल्यांची ओळ होती आणि दुसऱ्या अंगाला ज्या भागात जमदग्नी राहत होते त्या भागात एक लहानशी खोली होती आणि त्यालाच लागून खाली जाणारा जिना होता. जमीन सारवलेली होती. भिंतींना चुना फासला होता. दार खिडक्यांना काव लागली होती. जागा रिकामी आणि स्वच्छ होती. पाहिलं? जमदग्नी विचारत होते. या खिडक्या पश्चिमेला येतात. दुपारी उन्हाचा थोडासा त्रास आहे, पण एकदा उन्हा टळली की मग संध्याकाळचा जो थंडगार वारा सुरू होतो तो रात्रभर वाहतच राहतो. इथे झोपा, नाहीतर माळवदावर झोपा. दोन तीन चांगल्या बाज्या आहेत, त्यातली हवी ती घ्या. बॅग त्या कोपऱ्यात ठेवा. चलता चहाला. सर्व वेळ जमदग्नी स्वतःच बोलत. मिलिंदला त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायची सवड मिळत नव्हती. तो काही म्हणायच्या आत ते खाली जायला वळाले सुद्धा. नाईलाजाने तोही त्यांच्या मागोमाग निघाला. जमदग्नींच्या हातातल्या कंदिलाभोवतीचा भाग सोडला तर सर्वत्र मिठ्ठ काळोख होता. त्याच्या मागोमाग तो अरुंद जिना उतरत असताना मिलिंदला आपल्या पाठीमागे जमलेल्या काळोखाचं वजन जाणवत होतं. दोघे खालच्या ओसरीवर आले. जमदग्नींनी मिलिंदला अंगणातल्या आडाकडे नेले. फरशीवर भरलेली बादली होती. मिलिंदने हात पाय तोंड धुतले. पाणी गार आणि मचूळ होते. मग रुमालाने हाततोंड पुसत तो वर आला आणि भिंतीपाशी पसरलेल्या सतरंजीवर बसला. जमदग्नीच स्वतः चहा घेऊन बाहेर आले. इतक्या थकावटीनंतर मिलिंदला तो बेचव कडवट चहा सुद्धा अगदी अमृतासारखा वाटला. चहाचा कप खाली ठेवल्यावर मग मिलिंदला वाटलं काही गोष्टींची चर्चा करायला हीच वेळ ठीक आहे. तुमचं नाव म्हणजे आडनाव नव्हे, तुमचं नाव काय? वसंतराव. पण मला इथं सर्वजण तात्याच म्हणतात. तात्या, मी इथे आलो आहे ते विश्रांतीसाठी. फार दिवस राहणार नाही, फार तर फार दीड महिना. शिकस्त झालीच तर दोन महिने. इतर वेळी मी माझ्या खोल्यांतच असणार. पण एक विचारू का? हा? तात्यांच्या आवाजात फारशी उत्सुकता नव्हती. जेवणाचं तुमच्याकडे जमेल का? आपल्या प्रश्नाने गैरसमज होऊ नये म्हणून तो घाईघाईने लगोलग म्हणाला. बाहेर खानावळ आहे, मी तिथेही जेवण घेतलं असतं. पण एक म्हणजे आम्हा शहरी लोकांना त्याची सवय नसते आणि शिवाय मी एवढ्यातच दुखण्यातून बरा होत आहे.
उमाला विचारायला हवं, तात्या म्हणाले. तिची अवस्था कशी आहे हे तुम्ही पाहतच आहात. कामाचा भार तिला पेलवायला हवा ना? आपल्या दोन तीन चपात्या काय जड होणार आहेत? मिलिंदच्या मनात विचार आला, पण तो मोठ्याने काहीच बोलला नाही. तात्यांच्या हाकेसरशी उमाबाई बाहेर आल्या होत्या. मिलिंदच्या जेवणासंबंधी तात्यांनी त्यांना विचारले. उमाबाईंचा तात्यांच्या शब्दांकडे कितपत लक्ष होत याचीच मिलिंदला खात्री नव्हती. उमाबाईंचा पदराशी चाळा चालला होता. त्यांची नजर अंधारलेल्या ओसरीवरून सारखी भिरभिरत होती. इतर काहीही असो, ही बाई कशाला तरी विलक्षण भीत आहे ही गोष्ट मिलिंदच्या लक्षात आली. मी काही कोणी सुगरण नाही, उमाबाई म्हणाले. पदार्थावर काही टीका होणार नसेल तर माझी काही हरकत नाही. छे हो, टीका कसली? मिलिंदचं वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच उमाबाई घरात गेल्याही होत्या. तात्यांनाही ते कदाचित खटकलं असावं, कारण ते जरा नरम सुरातच म्हणाले, मिलिंद, तिची अवस्था जरा नाजूक आहे, एवढं ध्यानात घ्या बरं का. आणखी एकच राहिलं आहे. मला शांतता हवी आहे. आसपास मुलांचा आरडाओरडा किंवा दंगा मस्ती नको. तात्या एकदम स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहत होते. पण मिलिंदनी शब्द शेवटी कसे तरी रेटलेच. इथे इथे मुलांची काही वर्दळ नाही ना? तात्यांचा बदललेला चेहरा पाहून आपण हा प्रश्न विचारलाच नसता तर बरं झालं असतं असं त्याला वाटलं. पण त्याला खात्री करून घ्यायची होती, नाहीतर तात्यांचीच एक दोन मुलं एवढ्यात बाहेरून घरात यायची. मालक काहीच बोलले नाहीत का? तात्या शेवटी म्हणाले. तुमच्या संबंधात? काहीच नाही. इथे मुलांचा त्रास व्हायचा नाही, तात्या चमत्कारिक आवाजात म्हणाले. म्हणजे निदान उमाचे दिवस भरेपर्यंत तरी नाही. त्यांच्या या वाक्याचा आणि सुराचा मिलिंदला नीटसा अर्थ लागला नाही, पण त्यांना ही चर्चा उघड उघड अप्रिय होत होती. मनातली शंका फिटली होती तेव्हा मिलिंदने तो विषय तिथेच थांबवला. तर मित्रांनो, आजच्या भागासाठी आपण इथेच थांबूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला ही कथा कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या कथेचा पुढचा भाग मी लवकरच घेऊन येईल, त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.